अहमदपूर शहरातील थोडगा रोडवर साक्षी मोबाईल व श्री मारुती कुरिअर नावाने दुकान चालवणारे रवी मद्रेवार यांनी अहमदपूर पोलिसात तक्रार दिल्यावरून NCR दाखल करण्यात आला असून रवी मद्रेवार यांच्या थोडगा रोडवरील साक्षी मोबाईल्स दुकानात अविनाश माधव पाटील यांनी इतर काहींसह जाऊन कोर्टातील दावा उचलून घे, कालचे जाहीर प्रकटन उचलून घे, नाहीतर चिरून टाकतो, पोरं लावून मारतो म्हणून शिवीगाळ करत धमकी दिल्याची तक्रार भारतीय न्याय संहिता 351(2) व 351(3) अन्वये NCR दाखल करण्यात आला असून रवी मद्रेवार यांनी जीवितास धोका असल्याचे तक्रारीत नमूद केलेले आहे. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
नमस्कार, मी रवी गणपतराव मद्रेवार, राहणार अहमदपूर. मी राहणार अहमदपूर आणि माझी जागा अहमदपूर शहरामध्ये महात्मा गांधी कॉलेजच्या पाठीमागे आहे. ती जागा माझी वंश परंपरागत म्हणजे वडिलोपार्जित जागा आहे, मला जी वाटून आलेली आहे. त्या जागेवर 2009पासूनचा दावा चालू आहे आणि 2009पासून हे अविनाश माधव पाटील आणि भीमाशंकर गादेवार हे आपल्या जागेत अडथळा करत आहेत, म्हणून मी 1109 हा दिवाणी दावा अहमदपूर कोर्टात दाखल केलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध मला इथं मनाई हुकूम मिळाला आहे की माझ्या जागेत अडथळा करू नये म्हणून. आणि त्या अनुषंगाने तिथून निघालेले ॲप्लिकेशन औरंगाबादला सुद्धा तिथेच आम्हाला दावा आणि स्टे भेटलेला आहे. तर त्या अनुषंगाने मी काही दिवस दोन दिवसाखाली जाहीर प्रकटन दिलं होतं. तर त्या जाहीर प्रकटन का दिला म्हणून आज मी माझ्या दुकानी साक्षी मोबाईल थोडगा रोडला जे दुकान आहे त्या दुकानी मी माझ्या कामामध्ये व्यस्त असताना अविनाश माधव बोळेगाव पाटील आणि इतर चार इसम अनोळखी इसम येऊन त्यांनी मला धमकी दिली आणि जे काही चालू दावा आहे अहमदपूर कोर्टात ते उचलून घेणे, कालचं दिलेलं जाहीर प्रकटन हे वापस घ्या, नाही तुला चिरून टाकू, मारून टाकू, तुझ्या घरच्याला ठार करू, अशी त्यांनी मला धमकी दिली. ती धमकी दिली. तर 2009पासून दावा चालू असताना मनाई हुकूम ते असताना त्यांनी जे माझ्यावर दाबदडपी दंडेलशाही जे करत आहेत त्या अनुषंगाने मी त्या अहमदपूर पोलीस स्टेशनला येऊन रीतसर फिर्याद दिली आहे. पोलिसाकडे मी संरक्षणाची मागणी केलेली आहे आणि त्यांच्यावर NC दाखल केलेला आहे. तर मला न्याय प्रशासनाकडून न्याय मिळावं आणि माझ्या म्हणजे तर ह्या दाबदडपशाही जे काही गुंडगिरी चालू आहे त्यापासून मला रिलीफ मिळावं आणि प्रशासनाने त्या माझ्या याची दखल घ्यावं, मला त्यांच्यापासून संरक्षण द्यावं आणि मला या म्हणजे त्यांच्या म्हणजे काय म्हणतो.
पुन्हा मला भविष्यात त्रास होऊ नये म्हणून मी यांच्यावर गुन्हा दाखल म्हणजे रीतसर फिर्याद दिलेली आहे. मला इथून पुढे आणखी पुन्हा त्रास होऊ नये, मला माझं सुखी जीवन जगता यावं. 2009पासून मी आज 20-25 वर्ष झालं हे भांडणं करत आहे. तर हे मला पुन्हा असं होऊ नये असं त्यासाठी म्हणजे माझ्यावर काही पुन्हा असं वाईट वेळ येऊ नये म्हणून मी हे सगळं फिर्याद वगैरे दिलेली आहे. त्यांना ते सगळं पाबंद व्हावं आणि आपल्याला त्रास होऊ नये ह्यासाठी मी प्रश्नाला विनंती करत आहे.